जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, भारत हा लोकशाही राष्ट्र आहे आणि येथे सर्व काही लोकाभिमुख असलं पाहिजे. आणि लोकशाहीचा पायाच असा आहे की सर्वसाधारण एका भिकाऱ्याच्या मताची किंमत आणि अब्जावधी खरोपती असलेल्या व्यक्तीच्या मताची किंमत ही सारखी असते. आणि त्याच मताची जी सध्या चोरी होत असल्याचे आरोप आपले विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर पुराव्यानिशी सादर केले आहे. त्याच अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये राज ठाकरेसुद्धा त्याविषयीचा आवाज उचलताना आज दिसत आहेत. खरं पाहिलं तर विधानसभेच्या निकालावर जर पहिली प्रतिक्रिया कोणाची आली असेल तर ती राज ठाकरे यांची होती. राज ठाकरेंनी एका वाक्यात प्रतिक्रिया दिली होती, पण त्याचा अर्थ आपण कसा घ्यायचा आणि कसा नाही हे आपलं आपण ठरवावं. ते म्हणाले होते, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचा निकाल हा अविश्वसनीय आणि अनाकलनीय असा आहे. त्यांनी कुठल्याही पक्षाला, नेत्याला टार्गेट न करता ही प्रतिक्रिया दिली होती, पण या प्रतिक्रियेच्या अर्थामध्ये जे गूढ होतं ते तुम्हाला आम्हाला आज कळायला लागले की राज ठाकरेंनी त्याच वेळी सिद्ध केलं होतं की हा जो निकाल आहे हा अविश्वसनीय आहे, अनाकलनीय आहे, म्हणजे कुणाचाही या निकालावर विश्वास नाही, न भूतो न भविष्य असा हा निकाल आहे. यामध्ये दाल में कुछ काला है नाही तो पूरी दाल काली है अशातला हा प्रकार आहे. कारण मत चोरी झाल्याचा पहिला आरोप जर कुणी केला असेल तर तो माझ्या मते राज ठाकरे यांचा होता. त्यानंतर काही काळ राष्ट्रवादींनी थोडाफार आक्रमकपणा दाखवला, पण नंतर तेही थंडगार झाले. आणि आता काल 300 खासदार सर्व पक्षाचे मिळून सर्व विरोधक एकवटले आणि ज्यावेळेस तो मोर्चा निघाला तेव्हा काय घडतं हे सगळ्या देशानं पाहिलं. राहुल गांधींनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एका एका विषयावरचा पैलू कसा उलगडून दाखवला. बंगळुरूमधल्या 6 विधानसभा क्षेत्रापैकी 5 विधानसभा क्षेत्रावर काँग्रेसचे खासदार आघाडीवर होते आणि एकाच विधानसभा क्षेत्रावर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला 1,15,000ची लीड, एवढ्या मताधिक्याने ते निवडून आले. हे शक्य आहे का? कदाचित सगळ्याच मतदारसंघामध्ये जरी काँग्रेसची आघाडी असली किंवा भारतीय जनता पक्षाची असली तरी थोड्या आधी कमी प्रमाणात होऊ शकेल, पण एकच विधानसभा मतदारसंघ असा कसा निवडतो याची चाहूल राजीव गांधीला लागली आणि त्यांनी मग पुरी सिस्टम निवडणूक आयोगानं दिलेल्या 7 फुटी टावर एवढ्या कागदपत्राची छाननी करून आणि त्यांनी दिलेल्या डेटाच छानून कसे एका एका आरकेमध्ये, म्हणजे एक रूम एक kitchen, no BHK, 1 BHK नाही ना 2 BHK नाही, 1 RKमध्ये 80-80 लोक, 106 लोक, 46 लोक राहून मतदान करतात. तेवढ्यामध्येही राहुल गांधीचा विश्वास बसला नाही. ते त्या ठिकाणी गेले, त्यांनी त्याची प्रत्यक्ष पाहणी केली, तेव्हा त्या ठिकाणी त्या पत्त्यावर कुणीही राहत नसल्याचं निष्पन्न झालं. हे सगळे पुरावे दाखवल्यानंतर आज मात्र माननीय राजसाहेब ठाकरे यांचं शिष्टमंडळ बाळा नांदगावकर, शिरीष सावंत आणि संदीप देशपांडे हे महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रभारी किंवा आयुक्त चोकलिंगम यांच्या भेटीला गेले आणि या भेटीमध्ये त्यांनी काही आपले मुद्दे मांडले. महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं जे काही मुद्दे मांडायला हवे त्याची रणनीती त्यांनी आखली. प्रभाग पद्धतीमध्ये असलेला गोंधळ थांबला पाहिजे, मतदार याद्यांचा घोळ मिटेपर्यंत निवडणुका घेता येऊ नयेत आणि एक नागरिक एक मत ही पद्धत अवलंबली गेली पाहिजे. कारण मुंबईमध्ये बहुसंख्य UP, Bihar अथवा अन्य राज्यातून आलेले लोक आहेत, त्यांची मतदार यादीची चौकशी कसून झाली पाहिजे. आणि जे गिरणगाव वगैरे जो मराठी बहुल भाग आहे तेथील मतदारांची मतं जी कापली जातात ती सुद्धा पुरेपूर पूर्णतः सदोष असली पाहिजे.
आणि निवडणूक आयोगानं आता या 8-10 दिवसापूर्वी जो निर्णय केला की यापुढे VVPAT वापरण्यात येणार नाही, तर तो VVPAT वापरावा लागेल, नसता आमचं मत गेलं कुणाला हे समजायचं कसं, असाही प्रश्न मनसेच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयुक्ताला विचारला. खरं सांगायचं म्हणजे आपण कोण्या पक्षाच्या विरोधात नाही, आपल्याला कुठलाही पक्ष जवळचा अथवा लांबचा नाही. खुद्द भारतीय जनता पक्षाचे सर्वेसर्वा असणारे, ज्येष्ठ असणारे, अनुभवी असणारे आणि वरिष्ठ मंत्री असणारे नितीनजी गडकरी यांनीच इंडिया टुडेला दिलेल्या मुलाखतीमध्ये 3.5 लाख मतं कापली गेल्याचा खळबळजनक दावा केला. चला आपण ते 3.5 लाख खोटं समजूया, किमान 10% त्यात तथ्य असेल. 10% धरलं तर 35,000 मतं कापली गेली. त्यात खुद्द त्यांचा भासा अथवा जवळचे नातेवाईक किंवा त्यांना करणारे मतदारच होते असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. कारण नितीन गडकरीला काहीही करून या निवडणुकीमध्ये कमकुवत करायचं अथवा पाडायचं असं ठरलं होतं. कारण नितीन गडकरी हे विना प्रचाराचे निवडून येणारे उमेदवार आहेत, त्यांचं सर्वाबरोबर सख्य आहे, ते भ्रष्ट राजकारणी नाही आहेत. पण या वेळेला त्यांनी सांगितलं होतं की मी कुठेही प्रचाराला फिरणार नाही अथवा कोणाला काही वाटप करणार नाही, पण पूर्ण कुटुंबाला यावेळेस गल्ली बोळातनं फिरावं लागलं. त्याचं कारण हेच होतं मित्रांनो. बिहारमध्ये 65 लाख मतांचा घोळ जो आता चालू आहे त्याच अनुषंगानं मुंबईत हे होणार नाही कशावरून? आणि जे खरे मतदार आहेत त्यांची तुमच्या BLO मार्फत करा, AR मार्फत करा, सदोष अशी मतदार यादी तयार करा आणि शक्यतो निवडणुका बॅलेट पेपरवरच घ्या. आणि बॅलेट पेपरवर शक्य नसेल तर VVPAT ठेवा आणि तुमची ती 5% VVPAT तपासण्याची प्रक्रिया काढून टाका, असे स्पष्ट शब्दामध्ये खडे बोल मनसेच्या शिष्टमंडळाचे नेते बाळा नांदगावकरांनी निवडणूक अधिकाऱ्यांना सुनावले. तेव्हा राहुल गांधीनंतर निवडणूक आयोगावर ताशेरे ओढणारे किंवा निवडणूक आयोगाच्या विरोधात जाणारे राज ठाकरे पहिलेच का?